amaravati चे शिक्षक आमदार किरण सरनाईक यांच्या भावाच्या गाडीचा भीषण अपघात झाला आहे. दोन कारच्या धडकेत सहा जण जागीच ठार झाले असून तीन जण गंभीर जखमी आहेत. akola जिल्ह्याच्या पातूर घाटातील दुधानी फाट्याजवळ हा भीषण अपघात घडला. आमदार सरनाईक यांच्या कुटुंबातील चार जणांचा मृतांमध्ये समावेश आहे. akola जिल्ह्याच्या पातूरजवळ असलेल्या नवीन बायपासवर दोन चारचाकी वाहनांचा भीषण अपघात झाला. यापैकी एक गाडी amaravati चे शिक्षक आमदार किरण सरनाईक यांच्या भावाची आहे. चौपदरी असलेल्या akola वाशिम मार्गावर काही ठिकाणी रस्त्याचं काम सुरू आहे. यामुळे काही ठिकाणी वाहतूक एकाच रस्त्यावर वळवण्यात आली आहे. यामुळे हा अपघात घडल्याची शक्यता वर्तवली जाते. मिळालेल्या माहितीनुसार रस्ते अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला असून मृतांची ओळख पटलेली आहे. या कारमध्ये सरनाईक यांचा वाहनचालक शंकर ठाकरे, पुतण्या रघुवीर सरनाईक, पुतणी शिवानी आमले आणि नात अस्मिरा आमले यांचा समावेश आहे. सरनाईक कुटुंबीय त्यांच्या कारमधून प्रवास करत होते. तर आस्टूल पास्टूल इथं सिद्धार्थ इंगळे आणि सुमेध इंगळे यांचा समावेश आहे. तर या अपघातात इतर तीन जण गंभीर जखमी असून त्यांचा अकोल्यातील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे.